नमस्कार, Hi food lovers, Cook with Tejaमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. मागच्या आठवड्यात ना मी चेरी टोमॅटो राईस केला होता, टर्किश स्टाईल. आज ना मी आपण एकदम महाराष्ट्रीयन, टिपिकल महाराष्ट्रीयन डिश करणार आहोत. आज ना मी ज्वारीच्या पिठाची उकडपेंडी केली आहे. माझी धुळ्याची आजी म्हणजे वडिलांची आई माई नामपूरकर, तिची ही रेसिपी आहे आणि खूप छान ती करायची, निगुतीने एकदम शांतपणे करायची. तर तिचीही आणि माझी आवडती अशी ही रेसिपी आहे. पहिल्यांदा एक 2-4 चमचे तेल घेतलेलं आहे, म्हणजे साधारण एक पळीभर तेल घेतलेलं आहे. त्यात मोहरी घालते आहे. मोहरी फुटली की मग आपण पुढचं करणार आहोत. ही अगदी पौष्टिक अशी आहे. आपण कणकेची उकडपेंडी करतो की नाही, तर ही ज्वारीची आहे. त्याच्यामुळे ज्यांना डायबिटीस आहे किंवा जे ग्लुटन फ्री किंवा काय मिलेट, हल्ली आपण वेगवेगळ्या गोष्टी ऐकतो, त्या सगळ्या ह्याच्यामध्ये कव्हर होतात. तर त्याच्यासाठी आता मी ते तेल चांगलं तापल्यावर 1.5 ते 2 वाट्या मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. गॅस लहान केला आहे कारण हे म्हणजे स्टीलची कढई आहे, ती पटकन जळतं बरं का त्याच्यात. हल्ली आपण लोखंड, स्टील किंवा काच या 2-3 गोष्टीच वापरतो. आणि पूर्वी माझी आजी पितळेची कढई वापरायची, त्याला मस्त कढई केलेली असायची. हो, मला ती कढई अशी खूप अजून डोळ्यासमोर दिसते. आणि आता त्याच्यात आपण अजून थोडंसं मला तेल कमी वाटतंय तर मी थोडंसं तेल घातलं आहे. आणि आता आपण हे छान मंद आचेवर बराच वेळ परतून घेऊ. बराच वेळ म्हणजे साधारण 5 ते 7 मिनिट. गॅस मध्यम केलेला आहे आणि आपण ती अशी छान परतून घेणार आहोत. कढी पण आपण अशाच पद्धतीने करतो. तर तुम्ही माझा मला एखादा व्हिडिओ असेलच बहुतेक. काय झालं आहे ना की मला जे काय 200-300 पदार्थ आपण नेहमी करतो घरामध्ये, लक्षात ठेवून आपण करतो, बाकीचे पण आपण खूप करतोच, पण जे जनरली आपल्या घरामध्ये महाराष्ट्रीयन घरांमध्ये होतात असे पदार्थ मी करते. आणि ते माझे टाकलेले आहेत सगळे व्हिडिओ, तर तुम्ही बघितले तर मला आवडेल. आणि माझा ही जी चॅनेल आहे Cook with Teja, ते लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या कॉमेंट मला पाठवत जा, म्हणजे मला कळेल की तुम्हाला माझं केलेले पदार्थ आवडत आहेत की नाही, किंवा तुम्ही केले का नाही, ते कसे झाले आहे ना. आता एकदम छान लाल खमंग झालेलं आहे. त्याच्यात आता मी थोडीशी मिरची चिरून घालते. शॉर्टकटमध्ये करते बरं का, असं खूप अगदी छान सुरीने मिरची मिरची तसं काही नाही. मस्त मिरची, त्यात हळद आणि तिखट आहे ना, बऱ्यापैकी लाल झालेली आहे ही. हे कारण ना याच्यात आपण जितकी खमंग ती भाजू ना, जळवायची नाही आहे बरं का, तितकं ते छान लागतं. आता मी गॅस जरा बंद केला आहे आणि कारण आपल्याला जरा एक एक गोष्टी करायला वेळ लागणार आहे. त्याच्यात आता मी थोडंसं हिंग घातलेलं आहे, कढीलिंबाची पानं, थोडंसं हलवून घेऊयात आपण.
आणि मग त्याच्यात उकळतं पाणी घालणार आहोत. साधारण 2 वाट्याचं आपल्याला ज्वारीचं पीठ असेल तर 2 ते 3 वाट्या आपल्याला पाणी लागणार आहे. आणि पाणी खूप घालायचं नाही, म्हणजे आपण जसं मीठ घालते बरं का आता मी, आपण जसं रव्याला भरपूर पाणी घालतो ना तसं घालायचं नाही. याला जरा अंदाज घेत घेत आपण पाणी घालणार आहोत. एकीकडे मी पाणी आता उकळायला ठेवलेलं आहे, ते पाणी गरम झालं की आता आपण पाणी टाकूयात. त्याच्यामध्ये पहिल्यांदा थोडं थोडं आपण साधारण 2-1 वाट्या मी आता पाणी घातलेलं आहे. थोडंसं हलवून घेऊन परत मला लागलं तर आता जास्तीचं आपण घालूयात आहे, कारण आपल्याला हा जो ना कोरडी पाहिजे, नाही तर ती खूपच त्याचा लगदा होतो, त्याच्यामुळे हळूहळू पाणी घालायचं आहे. त्याच्यात आता मी ना थोडंसं अजून पाणी घालते, मला थोडंसं पाणी त्याच्यात संपादेल असं वाटतंय, ते पाणी घालून घेऊयात आपण. आणि त्याच्यात मी चिंचेचा कोळ आणि चिंचेची चटणी, म्हणजे हा माझ्याकडे कायम वर्षभर मी करून ठेवते, चिंच आणि गूळ आणि खजूर नाही घालत, खजूर लागला तर घालते, कधी घालते कधी नाही. चिंच गूळ असा मस्त मी त्याचा तो हे तयार करून ठेवलेला आहे, ते मी त्याच्यात घालते. आणि हे आपण परत छान मस्त एकदा हलवून घेऊयात. तर बऱ्यापैकी कोरडं झालेलं आहे ते आणि पाहिजे तितकं झालेलं आहे, तर त्याला वाफ आणणं महत्त्वाचं आहे की नाही, तर त्याला आता आपण वाफ आणायला ठेवूयात. त्याच्यावर आपण झाकण ठेवणार आहोत, पण मी म्हटलं तसं ही स्टीलची कढई आहे आणि ते खाली लागू नये. मी जरा चव बघते बरं का त्याची कशी आहे, कमी जास्त. मस्त झाली आहे, छान झाली आहे. आता फक्त त्याला वाफ आणायला पाहिजे. तर मी त्याच्यात थोडंसं, जेव्हा आपण स्टीलच्या कढईमध्ये एखादी गोष्ट तर ती हमखास खाली लागते, किंवा ज्या वेळेला अशी कोरडी गोष्ट तर त्यावेळेला काय करायचं ना, साईडने थोडंसं पाणी घालायचं आणि न हलवता आपण त्याच्यावर झाकण ठेवायचं, म्हणजे त्या पाण्याच्या वाफेने ते शिजते पण आणि खाली लागत पण नाही आहे. असं पाणी मी घालते त्याच्यात आणि झाकण घालूयात. आता एक 5 मिनिट आपण वाट बघूयात. हे आता 5 मिनिट झाले, तुम्ही बघू शकता ना, पाणी जवळजवळ त्याच्यातले सगळं हे झालेलं आहे आणि कुठेही लागलेली नाही आहे. आलं येतं आहे लक्षात, जळालेली नाही आहे बेसिक. थोडीशी कुठे लागली असेल तर ती खरपूस आपल्याला आवडतंच की नाही, पण जळत नाही आहे. आता ही आपली झालेली आहे, ही आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. मस्त त्याला वाफ आलेली आहे. एक वाटी घेते मी, त्याच्यामध्ये काढते. उगाचच सजवायचं बरं का, नाही तर ती नुसती खायला पण छानच लागते. कच्चा कांदा पण त्याच्याबरोबर आपण घालू शकतो. नंतर लोणचं घालूयात आपण त्याच्यावर. थोडीशी कोथिंबीर घालते मी आणि लोणच्याची एखादी फोड. मस्त लागतं एकदम. तुम्ही खाऊन बघा, करून बघा आणि मला सांगा कसं झालं आहे ते. थोडंसं आपण त्याला जरा सजवूयात. अशी असं काहीतरी छान केलं की बरं वाटतं ना आपल्यालाच, की अरे वा वा आपल्याला येतं आहे बरं का काहीतरी.
अशी ही माझी मस्त अशी डिश सजवून झालेली आहे आणि आता मी खाणार आहे. तुम्ही पण करून बघा आणि खाऊन बघा आणि सांगा मला कसं झालं आहे ते. अन्नपूर्णा अन्नदाता सुखी भव.